काय निर्णय झाला आहे? सध्या बैठकांचं सत्र सुरू आहे, मात्र आता उमेदवारी अर्ज भरायला काहीच दिवस शिल्लक आहेत. काय स्थिती आहे?
माझी आज पालकमंत्री महोदयांच्याबरोबर चर्चा झाली. त्याला भाजपचे जिल्हाध्यक्षसुद्धा उपस्थित होते. आज त्यांच्या उमेदवारांच्या इंटरव्ह्यूज चालू आहेत, मुलाखती चालू आहेत आणि त्याच्यामुळे तो रिपोर्ट ते मुंबईला पाठवतील आणि युतीच्या संदर्भातला जो फायनल निर्णय आहे तो वरिष्ठांकडून केला जाईल.
निर्णय केव्हापर्यंत अपेक्षित आहेत बाई?
साधारण उद्या परवापर्यंत अपेक्षित आहे, कारण जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं चांगलं आहे. कारण शेवटी आम्हालासुद्धा फॉर्म भरले पाहिजे किंवा फॉर्म भरून ठेवायचे आणि नंतर त्याच्यामध्ये ज्या जागांवर युती होईल तिथले फॉर्म विड्रॉ करायचे, हे दोनच पर्याय आहेत. त्याच्यामुळे त्या दोन पर्यायापैकी आम्ही एक स्वीकारू आणि त्याप्रमाणे आमचे फॉर्म भरून घेऊ.
भाजपकडून सध्या उमेदवारी अर्जाबाबत चाचपणे केले आहेत, इच्छुकांच्या मुलाखती सुरू आहेत, मात्र शिवसेनेकडून काय स्थिती आहे सध्या?
आम्ही मुलाखती घेऊन आमची यादीसुद्धा फायनल झालेली आहे. यादी करतानाच आम्ही सर्व उमेदवारांना सांगितलेलं आहे की युती झाली तर तुमच्यापैकी कोणालाही आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लागेल आणि त्याच्यामुळे सर्वांनी ही गोष्ट मान्य केलेली आहे. त्याच्यामुळे युतीच्या दृष्टीने आम्ही अतिशय पॉझिटिव्ह आहोत आणि आम्ही तशा पॉझिटिव्ह स्टेप घेतलेल्या आहेत.
तुम्हाला आजही अपेक्षा आहे का युती होईल अशी?
अपेक्षा माणसाने नेहमी पॉझिटिव्हच राहिलं पाहिजे, माणसाने नेहमी सकारात्मक राहिलं पाहिजे. त्याच्यामुळे युती होईल अशीच आम्ही अपेक्षा करतो.
उद्या ठाकरे शिवसेनेकडून पहिलाच उमेदवारी नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय, मात्र अद्यापपर्यंत युती मात्र होताना इकडे दिसत नाही आहे महायुतीकडे.
शेवटी असं आहे की प्रत्येक पक्षाने हा घ्यायचा निर्णय आणि ते पक्ष काय निर्णय घेतात याच्यावर मी फारसं बोलणं योग्य ठरणार नाही.